जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Visual Art Graphics या यूट्यूब चॅनलवरती. तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खास ग्राफिक डिझायनरसाठी आम्ही घेऊन आलो आहोत सर्वप्रथम यूट्यूब चॅनलवरती 2025 या वर्षाचे मराठी आकर्षक कॅलेंडर, ते पण PLP फॉर्मॅटमध्ये. हे कॅलेंडर सहज एडिट करता येईल अशा फॉर्मॅटमध्ये आम्ही बनवलं आहे. त्यासोबतच प्रत्येक पानावरती मल्टीकलर जाहिरात तुम्ही ॲड करू शकता. या कॅलेंडरचा वापर करून तुम्ही हजारो लाखो रुपये कमवू शकता. तसेच तुमच्या व्यवसायाची व तुमच्या क्लायंटची जाहिरात करणारं कॅलेंडर फक्त 99 मध्ये मिळणार आहे. अधिक माहितीसाठी व फाईल्स घेण्यासाठी आत्ताच गुगल पे व फोनपे करा आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट खालील नंबरवर व्हॉट्सअप करा. मोबाईल नंबर 9970843231 आणि 9970723231. बाकी भेटू अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.